3 ते 4 महिन्यांपासून मानधन रखडल्याने ग्रामपंचायतीच्या सरपंच व उपसरपंचांनी शासनाविरोधात संताप व्यक्त केला.
ग्रामपंचायतीची धुरा सांभाळणाऱ्या सरपंच उपसरपंचाचं मानधन दुप्पट करण्याचा निर्णय राज्य शासनानं नोव्हेंबर 2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला होता. तथापि वाढीव मानधन तर दूरच, गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून जेवढं आहे तेवढंही मानधन मिळत नसल्यानं गाव कारभाऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान ग्रामपंचायतीचा प्रमुख सरपंच असतो. गावातील ग्रामपंचायतीचा सर्वच कारभार सरपंचाच्या हाती असतो. सरपंचाला ग्रामपंचायतीची कामं व जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी ग्रामसेवक मदत करतात. सरकारी योजना गावात राबवणं, गावातल्या छोट्या मोठ्या प्राथमिक सोयी सुविधा उपलब्ध करून देणं यासारखी महत्त्वाची कामं तो करत असतो. दरम्यान विधानसभा किंवा लोकसभेपेक्षा चुरशीच्या लढती या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यासाठी होत असतात. दरम्यान मागील 3 ते 4 महिन्यांपासून मानधन मिळालं नाहीये, त्यामुळं गावच्या कारभाऱ्यांचाच गाडा डगमगला जातोय. जुनच मिळालं नाही तर दुपटीची घोषणा केल्यानं लोकप्रतिनिधी संतप्त झाले आहेत.
आज 3 महिन्यापासून आमचं मानधन रखडलेलं आहे, तरी शासनाने या सर्व ग्रामपंचायत सरपंच लोकांचे मानधन त्वरित अदा करण्याचे प्रयत्न करावे व मिळावे ही विनंती. व त्याचबरोबर माझी एक अशी एक आशा आहे की शासनाने मागील 23-24ला जे वाढीव मानधन देण्याचं जाहीर केलेलं होतं ते आज तागायतपर्यंत त्याचा काही निर्णय झालेला नाही आणि ते मानधन वाढीव मिळत नाही, तरी त्याही मानधनाचा विचार करून ताबडतोब त्याचा निकाल द्यावा ही माझी नम्र विनंती.
गेले 4 वर्षापासून इथं मी गावचा कारभार पाहतो आहे सरपंच म्हणून. मला मानधन याच्या अगोदर दरमहा मिळत होतं, पण या 3 महिन्यामध्ये मानधनच मिळालेलं नाही आम्हाला. सरपंच आणि उपसरपंच दोघांना पण नाही मिळालेलं. एकीकडे गावगाडा हाकत असताना स्वखर्चातून आमचे पैसे खर्च होतात. या मानधनामुळं आम्हाला थोडा दिलासा मिळत होता आणि आम्हाला थोडं प्रवास खर्चात पण आम्हाला वापर करता येत होता. त्यामुळं मानधन शासनानं वाढवून तर दिलंच पाहिजे आणि महिन्याच्या महिन्याला दिलं पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे.